शिवाजी महाराजांना गुप्तहेरची पारख होती लहानपणच ते त्या लहानपणात त्यांनी बहिर्जी नाईकांना ओळखलं होतं त्यामुळे त्यांनी बहिरजी नाईकला आपल्या गुप्तहेरचं प्रमुख बनवलं होतं ते गुप्तहेर खात्याचे गुप्तहेर व कमांडर होते बहिरजी नाईक हे शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख होते त्यांची समाधी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भोपाळगड येथे आहे त्यांचा जन्म शिंगावे नाईक तालुकानगर जिल्हा अहमदनगर येथे झाला बहिर्जींचं सुरुवातीचं जीवन हे मोहिमा आणि साहसांनी भरलेलं आहे बहिर्जी त्यांच्या मोहिमेच्या प्रत्येक पैलूबद्दल तपशीलवार माहिती गोळा करण्यात तरबेज होते तसेच छत्रपती शिवाजींच्या अनेक आश्चर्यजनक पराक्रमामध्ये बहिर्जींचा सिंहाचा वाटा आहे बहिरजी कुठल्याही प्रकारचं वेषांतर करण्यात पटाईत होते ते कधी वासुदेव फकीर कोळी भिकारी संत बनत असत फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या तोंडचे शब्द चोरण्यातसुद्धा पटाईत होते ते त्यांचं चातुर्य होतं ते विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारात तसेच दिल्लीच्या बादशहा दरबारात वेषांतर करून जात असत तसेच त्यांच्या दरबारातील खडानखडा माहिती घेऊन येत त्यांच्यासोबत ते हेर असल्याचा जरी संशय आला तरी त्या बादशहांनी एकदाही बहिरजींना पकडले नाही व पकडू शकले नाही छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर खात्यात जवळजवळ तीन ते चार हजार गुप्तहेर होते ते सर्व गुप्तहेर बहिरजींनी विजापूर दिल्ली पुणे कर्नाटक येथे पसरवले होते चुकीची माहिती देणाऱ्यास जबर शिक्षा दिल्या जात गुप्तहेर पद्धतीची एक सांकेतिक भाषा त्यांनी तयार केली होती ती भाषा केवळ नाईक व गुप्तहेर यांनाच होती त्यासाठी विशेष प्रशिक्षण दिले जाई ही भाषा शिवराय व संभाजी महाराजांना कळत होती त्यात पक्ष्यांचाही व प्राण्यांचाही आवाज होता कुठलाही संदेश हा त्या भाषेतच दिला जाई महाराज शिवाजी हे कोणत्या मोहिमेवर जाणार आहेत हे आधी बहिर्जींना माहीत असायचे कधी कधी शिवाजी महाराजांच्या ही दरबारात बहिर्जी वेषांतर करून आलेले असायचे ते फक्त शिवरायांना माहीत असायचे इतरांना नाही ते केवळ गुप्तहेरच नाही तर लढवय्येही होते तलवारबाजी व दाणपट्ट्यात ते माहीर होते व गुप्तहेरांच्या जीवावर कोणताही प्रसंग केव्हा बीतेल हे त्यांना चांगलं माहीत होतं ते कोणत्याही घटनांचा बारकाईने विचार करीत तसेच शत्रूंच्या गुप्तहेराची माहिती बहिर्जींना होती शत्रूंना चुकीची माहिती पुरवण्याचेही काम ते आपल्या गुप्तहेरांकडून करवून घेत बादशहाच्या पन्नासाव्या वाढदिवसाबद्दल जेव्हा शिवराय आग्र्याला गेले तेव्हाही बहिरजींना दिल्लीची माहिती मिळवली होती त्यासाठी दिल्लीच्या कानाकोपऱ्यात त्यांनी जवळपास पाचशे गुप्तहेर पसरवले होते हे कार्य त्यांनी महिनाभर केले होते शिवरायांच्या सर्व घटनेत बहिर्जींचा समावेश होता अफजल खान वध शाहिस्ते खानाची बोटे कापणे पन्हाळावरून सुटका पुरंदरचा वेढा सुरतेची लूट अशा प्रत्येक घटनेत बहिर्जींनी उत्कृष्ट कार्य केले महाराजही आपल्या मोहिमेची पावले टाकताना त्यांच्या सल्ल्यांचा वापर करीत असत सुरतेची लूट सुरू असताना टिपलेल्या इंग्रजांच्या दस्तऐवजात बहिर्जींचा उल्लेख आहे महत्त्वाचं सांगायचं झाल्यास शिवाजी महाराजांची हेर व्यवस्था मजबूत होती त्यांचे श्रेय बहिर्जींनाच जाते बहिर्जींजवळ कुशाग्र बुद्धिमत्ता होती तसेच समय सूचकताही होती त्यातच साहसही होते त्याच भरोशावर बहिर्जींना शिवाजी महाराजांच्या काळात उत्कृष्ट कामगिरी करता आली बहिर्जी नाईक शिवरायांसोबत कसे जुळले याचाही इतिहास आहे ज्यावेळी शिवराय पुण्यात आले तेव्हा त्यांनी लांडग्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या लांडग्यांना मारून त्यांचे शेपूट आणून दाखवल्यास शिवराय इनाम देत तेव्हा बहिर्जींनी सर्वात जास्त शेपट्या आणल्या होत्या तसेच होळी या सणाच्या वेळी बहिर्जी करीत असलेली वेगवेगळी सोंगे शिवरायांच्या मनात ठसले त्यातूनच शिवरायांनी बहिर्जींची गुप्तहेर म्हणून आपल्या स्वराज्याच्या कामात नेमणूक करून मदत घेतली नव्हे तर यथायोग्य उपयोग करून घेतला शिवरायांनी आपल्या कारकिर्द अफजल खानसारख्या बलाढ्य माणसाचा वध करून नावलौकिक मिळवला त्यांना ठार करता आले त्याचे कारण बहिर्जी बहिर्जी महिनाभरापासूनच अफजल खानाच्या सैन्यात सहभागी झाले होते त्यातच खानाचे सैन्य किती दारुगोळा किती घोडदळ पायदळ अश्वदळ किती त्यांच्याजवळचे लोक किती त्यांची दिनचर्या कशी त्यांच्या सवयी कशा ही सर्व माहिती बहिर्जींनी शिवरायांना पुरवली म्हणूनच कपटी खानावर विजय मिळवता आला तसेच खान शिवरायांना जिवे मारू पाहत आहे हे बहिर्जींनी शिवरायांना सांगितले होते त्यामुळे बहिर्जींनी दिलेल्या सूचनेनुसार महाराजांनी आपली व्यूहरचना पूर्णपणे बदलली त्यातच शिवराय घाबरले ही देखील अफवा खानानं पसरवली तसेच खानानं चिलखत घातले नसल्याचीही माहिती बहिर्जींनी दिली त्यातच सय्यद बंडा किती धोकादायक आहे हेही सांगितले होते त्याचाही फायदा शिवरायांना झाला तसेच पन्हाळ्यातून शिवाजी महाराजांनी सुखरूप सुटका करण्याचे श्रेय ज्याप्रमाणे बाजीप्रभू आणि शिवा काशीतला दिले जाते तसेच बहिर्जी यांच्याकडेही जाते शाहिस्ते खानाची बोटे कापताना तेथील सर्व माहिती बहिरजींनी पुरवली शाहिस्ते खानाचा पाडाव करण्याआधी उंबरखिंडीत खानाच्या वीस हजार सैनिकांचा खानानं धुवा उडवला तसेच त्याला शरणागती घेण्यास भाग पाडले खान कोकणात जाण्यासाठी पुण्याहून निघाल्यापासून बहिर्जी आणि त्यांचे हेर खानाच्या सैन्याच्या आजूबाजूला राहत असत खान बोरघाट मार्गानं कोकणात येईल असे वाटत होते परंतु खानानं उंबरखिंडीचा मार्ग निवडला आहे हेही बहिर्जींनी शिवरायांना सांगितलं होतं त्यानुसार शिवरायांनी उंबरखिंडीत सुरुंग पेरून ठेवला होता त्यातच खानाचे सैन्य खिंडीत शिरताच दोन्ही बाजूंनी त्यांच्या सैन्याची शिवरायांनी नाकाबंदी करून त्याच्या सैन्याचा पाडाव केला सुरत लुटतेवेळी बहिर्जींना दिलेल्या माहितीनुसार सुरतला शिवरायांनी बदसुरत केले ही परम मुलाखात मुलखात काढलेली पहिलीच मोहीम होती ही योजना तीन चार महिन्यापासून सुरू होती यावेळी बहिर्जी अगदी भिकाऱ्याच्या अवस्थेत साऱ्या सुरतभर फिरले व तेथील खडानखडा माहिती आणली त्यामुळे सुरतच्या वेशीवरच सुरतचा सुभेदार इनायत खानास जे शिवरायांनी पत्र दिले त्या पत्रात चक्क हाजी सय्यद बेग बहरजी बोहरा हाजी कासिम या धनिकांचीही नावे टाकली त्यातच एवढ्या दूरून आलेल्या शिवरायांना आपली नावे कशी माहीत झाली याचं आश्चर्य त्या लोकांना वाटलं त्यांची तर भीतीनं बंबेरी सुडाली शिवरायांनी सुरत लुटली परंतु त्यांनी सुरतमध्ये गरीब लाचार अपंग दानशूर मिशनरी यांना त्रास दिला नाही ही मोहीम यशस्वी झाली कारण यात बहिर्जींचे योगदान फार मोठे होते तसेच आग्र्याहून सातशे मैलांचे अंतर पार करून शि शिवाजी महाराज आले तेव्हा ते, ते केवळ बहिर्जींमुळे सुखरूप पोहोचले त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांना नवीन हवेलीतून पाठवून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न देखील हा, हा बहिर्जींमुळे सिद्धीस गेला व शिवाजी महाराज नवीन हवेलीला न जाताच मथुरेस गेले तसेच ते अलाहाबाद बुंदेलखंड खानदेश गोंडवन गोवळकोंडा असा वाकडा प्रवास करीत शेवटी राजगडावर पोहोचले होते यातून असं कळतं की ज्या ठिकाणी पराजय मिळणार होता तोही क्षण विजयात रूपांतरित झाले हे केवळ आणि केवळ बहिर्जींमुळं शक्य झाले बहिर्जी कोणतेही रूप घेऊन शत्रूच्या खामियानात वावरत असे शिवरायांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जेव्हा आपला राज्याभिषेक रायगडावर साजरा केला त्यावेळी त्यांनी अष्टप्रधान मंडळांची स्थापना केली त्यात त्यांनी हेर खात्याचाही प्रमुख बनवला व हेर खात्याचे महत्त्व लक्षात घेता त्याला स्वतंत्र स्थान दिले तसेच बहिर्जींना सरदार बनवलं होतं हेर खात्यास पैसाही पैसेही दिले कारण हेर खात्याची माणसं जीवावर उदार होऊन शत्रूच्या गोटात शिरून माहिती आणत असत अशावेळी त्यांच्या जीवालाही विशेषत्वाने धोका असे बहिर्जी भूपाळगडावर मरण पावले तेथील एका लढाईतच हेरगिरी करताना मृत्यू आला ते ते त्यावेळी लढाईत जखमी झाले होते तेव्हा ते, ते भूपाळगडावरून येऊन तेथील महादेवाच्या चरणी त्यांनी प्राण सोडला होता त्यांची समाधी बानूरगडावर आहे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यात जेथून सोलापूर जिल्ह्याची सुरुवात होते तिथे बहिर्जींबद्दल सांगायचं झाल्यास एवढंच म्हणता येईल की बहिर्जी नसते तर कदाचित शिवरायांनाही स्वराज्य स्थापन करता आलं नसतं त्यांना तर केव्हाच शत्रूंनी चित्त केले असते बहिर्जी बाजीप्रभू तानाजी बाजी, ताना बाजी पालसकर शिवा काशीद मदारी मेहतर हिरोजी फर्जत अशी कितीतरी माणसं की ज्यांनी शिवरायांचे प्राण वाचावे म्हणून स्वतःचे प्राण दावणीस लावले परंतु शिवरायांना किंचितही इजा होऊ दिली नाही ते होते म्हणून शिवाजी महाराजांना राज्यस्थापन करता आले व आपल्या आईची इच्छा नव्हे तर जनतेची इच्छा पूर्ण करता आली असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका धन्यवाद